Happy birthday to you. Happy birthday dear Sanu. Happy birthday.
Birthday आहे तरी सी एस केचा टी शर्ट घातलाय रुद्राने. हाय मित्रांनो, तर आज आहे तेरा एप्रिल आणि आज आमचे सानूचा बर्थडे आहे. आमची बर्थडे गर्ल बघा बघा किती मस्त एकदम क्वीन दिसते क्वीन. आणि आता आज तिचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करतोय. तर मस्त मेकअप वगैरे केलाय तिचा आणि मस्त इकडं इकडं सगळी मस्त तयारी वगैरे केली बघा. आणि जास्त काय पाहुणे वगैरे आले नाही, फक्त फॅमिली मेंबर आहेत बस, बाकी कुणाला आम्ही जास्त इन्व्हाइट केलं नाही. तर आता थोड्याच वेळात आम्ही मस्तपैकी केक कटिंग करून मस्त बर्थडे सेलिब्रेट करून. तर आमची आशू आहे ती मस्तपैकी जरा बर्थडेची तयारी करते आणि केक पण भरपूर केक आणले. सानू सानू खूप एक्सायटेड आहे केक कटिंग करायला, कारण ती नुसती फ्रीजमध्ये <laughs> केक बघायला जाते. आणि आता आम्ही थोड्याच वेळात केक कटिंग करून तोपर्यंत अजून इथं तोपर्यंत अजून तयारी करायची आहे. हा, आणि ते नाव वगैरे लावून झालेलं आहे. तर बघूया आता बाकीचा ब्लॉग नंतर दाखवते तुम्हाला. इकडं अजून तयारी करतात सगळे, पावडर मेकअप काय सगळं चालू आहे तिकडं. सानूचा फोटोशूट चाललेला आहे, पण बिचारी बिचारी फोटो काढून काढून कंटाळे. ए, ए. आणि राकेश फोटो काढतोय तिचे. म्हणल्यानंतर मेकअप तिचा सगळा उतरेल, तर आधीच फोटो काढून घेतो आम्ही तिचे. आणि तिला आम्ही मस्त ड्रेस आणले बघा, हे तर मस्त फ्लावर आहे आणि दिसते भारी एकदम. असे मस्त क्राऊन आणलाय. बर्थडेची चला बर्थडेची तयार केक ठेवायची तयारी सुरू झाली. हे आशू त्याच्यावरच ठेवते का? आणि मी ब्लॉग काढते मित्रांनो, मी काय तिला हेल्प नाही करत, कारण तेवढीच एक आठवण राहील आमच्या सानूच्या बर्थडेची. सारा ए लाजले एक लागले. ए अजून एक केक आहे अरे. ए राकेश फ्रीजर मध्ये आहे बघ. हम्म साना केक कटिंग आता थोड्याच वेळात आम्ही केक कटिंग स्टार्ट करणार आहोत आणि केक लावायची सुरुवात झालेली आहे. बर्थडे गर्ल बघा आमची. बर्थडे पण आहे आणि आम्ही मॅच पण बघतोय बघा, कारण मॅच मोस्ट इम्पॉर्टंट आहे <laughs> बर्थडे पेक्षा. रुद्रा बघते काय मारला तरी. इकडं राकेश फोटोशूट करतोय बर्थडे गर्लचा फोटोशूट चाललाय.
Hello guys.
Guys guys photoshoot चाललाय. अजून अजून केक कापायचा आहे. ए पळ पळ पळ, मॅच लागले इकडं, मॅच लागले.
बाबा मॅच लावा.
हा, बर्थडे आहे तरी सी एस के चा टी शर्ट घातलाय रुद्राने. आणि इकडं बर्थडेला जे येतील त्यांना केक, वेफर, चिवडा ची तयारी करतात दादा. कोणचा बोलो? हम्म. ए राकेश, हे फोटो काढायला
काय
फोटो काढायचा त्या
स्टँड कुठे आया? हा ना, देखो नाका कोणा कुकुल आला त्याचे.
<laughs> बुबू पडला.
ये भगवान क्या जुल्म है.
बाय काय बोल.
मित्रांनो, अजून आम्ही शूटच करतोय. केक अजून कटिंग व्हायचा बाकी आहे, थोडा वेट करा. Wait for cake cutting.
ये.
आता आता चला, केक कटिंग, केक कटिंग.
अरे देवा.
झाला.
Fail. Happy birthday to you. Happy birthday dear Sanu. Happy birthday to you.
Birthday girl त्याचाच केक घेऊन आले वाटायला. काय केक? ए केक, ए आशू, केक शाकाहारी आहेत का? केक शाकाहारी हा बाई विचारते. आणि इकडं इकडं हा का मॉन्जिनस मधून आणलाय का? मित्रांनो, या खायला सानूचे बर्थडेचा. हे सानू. तर मित्रांनो, सानूच्या बर्थडेचा केक आणि चिवडा, वेफर्स खायला या. आणि आता आम्ही मस्तपैकी केक कटिंग करून झालेला आहे. आणि आता आम्ही अं, बघा साडेनऊ झालेत, तर आता मी व्हिडिओ स्टॉप करते आणि आम्ही आता थोड्या वेळात जेवू. तर बाय मित्रांनो, गुड नाईट. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.